सोलापुरातील कुलकर्णी परिवाराची दहीहंडी. सोलापूर शहरातील के कुलकर्णी कंपनीच्या वतीने दहीहंडीचा कार्यक्रम उत्साहात साजरी करण्यात आला. यंदाचा कुलकर्णी कंपनीच्या वतीने हे दहीहंडीचा उपक्रम सलग चौथा वर्षही साजरी करण्यात आला. हे कुलकर्णी परिवाराच्या वतीने चौथे वर्ष असून दरवर्षी नवनवीन देखावा सादर करण्यात येतो. त्याचप्रमाणे या मंडळाचे सर्व कार्यकर्ते स्वखर्चाने दहीहंडीचा उत्सव साजरी करतात. कुलकर्णी ग्रुपकडून ही दहीहंडी तीस फुटाची आयोजित करण्यात आली होती. या दहीहंडीचे संयोजक समस्त कुलकर्णी परिवार यांच्याकडून करण्यात येते. यावेळी संस्थेचे बंडू कुलकर्णी, विनायक कुलकर्णी, आकाश कुलकर्णी, रितेश कुलकर्णी, विकास कुलकर्णी, अमर कुलकर्णी, बबलू कुलकर्णी आदी सर्व कुलकर्णी ग्रुपचे कार्यकर्ते आणि परिवार यांनी परिश्रम घेतले. यावेळेस या दहीहंडीला सुमारे दीड ते दोन हजार नागरिकांची उपस्थिती होती.
अरे सोलापूरची पब्लिक, सगळेजण हातवर करायचं. आता सगळेजण मोठ्याने बोलायचं, बोला सियापती रामचंद्र की, हे बोला पवनपुत्र हनुमान की. तर आता सोलापूरकर हातवर करायचं, जसं बीट वाजेल तसं गाणं सगळं बोलायचं. कोण वन टू या वन टू थ्री फोर.
Jazz in the mix.